राम राम शेतकरी मित्रांनो, आज तीस ऑगस्ट आज रोजी आपला कापूस या पद्धतीनं झालेला आहे. सदर सोळा ता सतरा तारखेपासून ढगाळ वातावरण, पाऊस, काल परवा कालच इतकी जोरात हवा होती की पूर्ण कापूस असा झोपला गेलेला होता, दिसत होता आणि नंतर म्हणजे वाकडा तिकडा होत होता. त्याच्यामुळे मुळ्यांवर भरपूर प्रमाणात ताण पडला असेलच, त्यात शंका नाही आहे. आणि रात्रभर झिमझिम झिमझिम पाऊस चालू होता, आता थोडा बंद आहे. चार बाय अडीच या पद्धतीने आपण हा कापूस लागवड केलेली आहे. आजच्या कंडिशनमध्ये काही प्रमाणात गड झालेली आहे, पण बोंडे भरपूर प्रमाणात आहेत. जास्त प्रमाणात असल्यामुळे गड होणं हे साहजिक आहे. आणि आता आपण पूर्ण याच्यामध्ये विषमुक्त म्हणून कार्य करत असतो. घरगुती निविष्ठा आपलं सगळ्यात जास्त एस आर कल्चरपासून ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत त्या निविष्ठांवर आपला जोर असतो. तर त्यामुळे <clears throat> आजच्या कंडिशनमध्ये कधी बघितलं तुम्ही तर जमिनीची पोत बघा, गांडुळाची विष्ठा पूर्ण शेतामध्ये आपल्याला दिसते, कारण आपण ऑलरेडी सर्व काही याच्यात केमिकलमुक्त करतो. जे रासायनिक खत दिलेलं आहे ते पण आपण बॉन्डिंग तोडून दिलेलं आहे. विशेष म्हणजे फक्त चोवीस किलो दिलेलं आहे, पंचवीस किलो, चोवीस चोवीस झिरो. तर शेतकरी मित्रांनो, जर का आपल्या जमिनीमध्ये ताकद असेल, जमीन पैलवान असेल, सुपीक असेल, तर हे कंडिशन आपल्याला पाहायला भेटेल. निसर्गाचे जे काही वातावरण खराब होतं बुवा, <clears throat> त्याच्यात या शेतीमध्ये ताकद असते. बघा, आपण जे निंदन करतो ते इथे जास्त पडू देतो, उचलतसुद्धा नाही. तर त्यामुळे या अशा पद्धतीने जमीन होऊन जाते. गांडूळ कधी बघितले तर दुनियाभरचे असतात. आता गांडुळांची विष्ठावरूनच तुम्हाला कळत असेल की किती गांडूळ असतील इथे. हे गांडुळांचे छोटे छोटे पिले असे तर भरपूर असतात. हे बघा, थोडंही कोरलं की गांडूळच सापडतील. शेतकरी मित्रांनो, इतकं देऊनही आपल्या याच्यामध्ये ह्युमनी जो प्रकार आहे, इतकी घाण असते, त्याच्यामुळे ह्युमनीचा आपल्याला तेवढा त्रास होत नाही आहे. आता प्रत्येक जमीन म्हटली तर ह्युमनी राहणारच आहे.
क्षेत्र म्हटलं तर घुमणी राहतेच. हे बघा गांडुळाची विष्ठा किती जाडमध्ये आणि मोठी असते. शेतकरी मित्रांनो, गांडुळाची विष्ठा आहे म्हणून पीक <clears throat> पण भारी पाहिजे, नाही तर नुसती विष्ठा दाखवून फायदा नाही आहे. आता वरपर्यंत आपला चांगल्यापैकी माल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर ताटी पण झालेली आहे. आता हे बघू शकताय तुम्ही गडफांदी, तो कोणी एका जण घेऊन व्हिडिओ बनवावा लागेल हा, याच्यावर स्पेशल आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. हे जो आता गडफांदी आहे हे बघा, तर याला बोंडे बघा किती लागलेत, ते पण चांगल्या प्रकारे आहेत. आता ह्यांचे हे बोंड बघा, हे बोंड बघा, हे पण बघा, दिसत असेल तर ते थोडं. आणि आता मेन फळफांदीचं बघा, काही तेवढा फरक नाही आहे. आणि अजून विशेष म्हणजे ते भरलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> खर्च कमी करून कसं उत्पन्न घेता येईल हा आपला उद्देश असतो आणि आपण करून दाखवतोय. विशेष म्हणजे जमीन ही आपली पैलवानच असते, त्यात शंका नाही आहे. आपली जमीन पैलवान होईल यात शंका नाही आहे. वापर योग्य वेळी नियोजन केलं गेलं पाहिजे. आता मी सबमेनवर चालू आहे, कारण सबमेनमध्ये कसं गांडुळांची विष्ठा का दिसते, कारण इथे आपण चालताना दाबलं जातं आणि त्याच्यामुळे ती विष्ठा जेव्हा ते बाहेर येतात तेव्हा ते आपल्याला प्रत्यक्षात दिसते. या पद्धतीने आता कापूस होऊन गेलेला आहे आपला. फळफा गडफांदीचे शेंडे कट करून सुद्धा आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत, तेही दाखवून आवड दाखवणार आहात आपण. काही भागमध्ये दाटी झालेली आहे, काही हे थोडं हवाने इकडे तिकडे झाल्यामुळे हा भाग तिकडे पडतो आणि तो भाग इकडे पडतो, त्याच्यामुळे थोडा हे होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, आतमध्येही बघू शकतायत तुम्ही, बोनगड भरपूर प्रमाणात कमी आहे, नाहीतर इतक्या <clears throat> खराब वातावरणामध्ये भरपूर बोनगड होत झालेली आहे आणि होत आहे रासायनिक शेतीमध्ये. हे आपलं काही भाग अगोदरही सांगितलं आहे आपण, सांधण करावी लागली आहे त्याच्या प्रकार ह्या. आता काही भागमध्ये जे सांधण म्हणजे गरजच पडली नव्हती, तो हा भाग आहे काही. आता बघा दाटी खाली पडलेले बोंड आणि खाली किती माल आहे ते एकट्याला दाखवता येत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, विषमुक्त करा, जमीन पैलवान करा, ऑटोमॅटिक समस्या दूर होतील. आज समजा आपला तो फवारणी करून भरपूर दिवस झालेले आहेत. काही लोकांना वाटतं की फवारणी वारंवार करावी लागते, तसं काहीच नाही आहे. गावातही दोन तीन शेतकऱ्यांना आपण दिलेलं आहे, त्यांच्याही तसंच झालेलं आहे, फवारणी कमी झालेली आहे, तरीसुद्धा त्या तिथेही पर फरक आहे, बोनगड कमी आहे तिथे पण. कारण या ज्या निविष्ठा बनवतो आपण, या पॉवरफुल बनवतो, त्या निविष्ठांवर आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना त्या निविष्ठा बनवून वापर करता येईल. धन्यवाद.